yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Mohite Patil अन भाजपकडून उत्तम जानकर आणि माजी आमदार नारायण पाटील यांना खेचाखेची.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार रणजीत नाईक निंबाळकर यांचा सामना मोहिते पाटील कुटुंबासमवेत होणार आहे. सध्या तरी विद्यमान खासदारांचा चेहरा पडला आहे. त्यांच्यासोबत महायुतीचे आमदार आहेत. मात्र मोहिते पाटलांनी जोरदार जोर लावल्यामुळे भाजपचे टेन्शन वाढले आहे. माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटलांचे शत्रू मानले जाणारे उत्तम जानकर यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राम सातपुते यांना काट्याची लढत देऊन तब्बल एक लाख नऊशे सतरा मते मिळवली होती. राम सातपुते यांचा अवघ्या दोन हजार पाचशे नव्वद मतांनी विजय झाला आहे. अशा उत्तम जानकर यांना मोहिते पाटलांनी आता मित्र केले आहे. शिवाय करमाळा मतदारसंघातील विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांचे विरोधक माजी आमदार नारायण आबा पाटील यांनी विधानसभेला त्रेपन्न हजार मते मिळवली होती, तर संजय मामांना अठ्ठ्याहत्तर हजार घेऊन विजयी झाले होते. अशा नारायण आबा पाटलांनी देखील मोहिते पाटलांचे काम करण्याचा निश्चय केला. मात्र भाजप नारायण पाटील आणि उत्तम जानकर यांना खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. कालच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नारायण पाटील यांच्याशी बंद खोलीत चर्चा केली, तर उत्तम जानकर यांना रणजितसिंहांच्या जागी विधान परिषदेची उमेदवारी देण्याच्या आणाभाका सुरू आहेत. एकूणच भाजपच्या पायाखालची वाळू सरकू लागल्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघ लक्षवेधी ठरणार आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटलांनी आज शरद पवार यांची पुण्यात भेट घेतली. दोन दिवसात घोषणा केली जाईल असे सांगण्यात येते. यामुळे माढा आणि भाजपला पाडा असा नारा विरोधक देऊ लागले आहेत. उकाड्याने सोलापूरकर झाले हैराण. सायंकाळी साडेचार वाजता काही भागात पडला अवकाळी पाऊस. Solapur आत गुरुवारी नोंदवले एकोणचाळीस पूर्णांक चार अंश इतके तापमान.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur आत उत्साही वातावरणात पार पडला रमजान ईदचा सण. ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांनी अदा केली ईदची नमाज. उद्यापासून Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार.
आमदार प्रणिती शिंदे अठरा तारखेला तर आमदार राम सातपुते सोळा तारखेला उमेदवारी अर्ज भरणार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मुस्लिम बांधवांनी रमजान ईदची नमाज अदा केल्यानंतर Solapur ग्रामीण पोलिसांनी पुष्पगुच्छ देऊन मुस्लिम बांधवांचा केला सत्कार. राज ठाकरे आधुनिक राजकारणातले कर्ण, भूमिका बदलणे जिवंतपणाचे लक्षण, प्रकाश महाजनांकडून राज ठाकरेंवर स्तुती सुमने. शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापूरचे खरे वारसदार नाहीत, भाजप नेते संजय मंडलिक यांचं वादग्रस्त वक्तव्य. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर मुंबई आणि बेंगलोर दुसऱ्या विजयासाठी भिडणार, रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या खेळीकडे चाहत्यांचे लक्ष. धनंजय मुंडेंच्या टीकेला सोनवणेंचं प्रत्युत्तर, म्हणाले जिल्हा परिषद निवडून आणणं येड्यागबाळ्याचं काम नाही, माझ्यामुळे तीन वेळा बीड जिल्हा परिषद राष्ट्रवादीच्या ताब्यात राहिली.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, मुंबईतील जागांवरून वर्षा गायकवाड यांची नाना पटोलेंविरोधात तक्रार. मोदी म्हणजे वसुलीखोर, गल्लीचा दादा देशाचं पंतप्रधान बनलाय, प्रकाश आंबेडकरांची जहरी टीका. विजय वडेट्टीवार चार जून नंतर भाजपमध्ये जाणार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचा दावा.
महाविकास आघाडीकडून अठ्ठावीस मराठा, आठ ओबीसी उमेदवार, एकही मुस्लिम उमेदवाराचा समावेश नाही. वर्ध्यात रामदास तडस कुटुंबात वाद विकोपाला, सासरा विरुद्ध सून लढत रंगणार. सून पूजा तडस अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
एलॉन मस्क पहिल्यांदाच भारत दौऱ्यावर, पंतप्रधान मोदींची भेट घेणार, टेस्ला संदर्भात मोठ्या घोषणेची शक्यता. तब्बल ऐंशी वेळा संविधानात बदल करण्याचे पाप काँग्रेसने केलं, नितीन गडकरींचा काँग्रेसवर घणाघाती आरोप. हरियाणातील महेंद्रगडमध्ये स्कूल बस उलटल्याने भीषण अपघात, पाच मुलांचा मृत्यू तर पंधरा जण जखमी. कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज तर महायुतीकडून खासदार संजय मंडलिक यांच्यात पोस्टर वॉर सुरू, गादीविरुद्ध मोदीची निवडणूक.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.